मम्मा, आज खूप गरम होतंय, तर आज कोल्ड कॉफी बनवून देतीस का?
बरं, ठीक आहे. कोल्ड कॉफी प्यायची आहे?
ये
बरं, ठीक आहे. स्वराला आणि द्विजला कोल्ड कॉफी प्यायची आहे, तर मी कोल्ड कॉफी बनवून दाखवते. तर त्यांचा आनंद बघा, त्यांना किती आनंद झालेला आहे. कोल्ड कॉफीसाठी लागणार आहे एक ग्लास दूध, एक ग्लास दूध घेतलंय, एक चमचा साखर थोडी घेतली आहे, कॉफी, आईस्क्रीम घेतलंय. आईस्क्रीम क्वांटिटी थोडी वाढवून घ्यायची आहे. आणि ही जी कॉफी आहे ती सेम मार्केटसारखीच होते. सेम, तुम्हाला मार्केटला जायची गरज पण नाही आहे. चॉकलेट सिरप ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असलं तर टाका, नसेल तर काही हरकत नाही. इकडे अमेरिकेमध्ये कसं मुलांना, स्वराला आणि द्विजला आत्ता सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर ते काही ना काही रोज त्यांची फरमाईश असते की आज हे. कॉफी आता तयार झालेली आहे. ग्लासला चॉकलेट सिरपने या पद्धतीने थोडं डेकोरेट करून घेऊया, कारण मुलांना कसं जरा डेकोरेट केलं की लहान मुलांना आवडतं. ग्लासमध्ये घेऊया कॉफी. तुम्ही पण एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. ह्या कॉफीची जी टेस्ट लागते, जे आपण मार्केटमध्ये पितो, कॉफी शॉपमध्ये जाऊन पितो, सेम तशीच चवीला ही कॉफी लागते. तर नक्कीच ट्राय. कॉफीत वरून पुन्हा चॉकलेट सिरप ॲड केलेलं आहे. तर पहा किती छान दिसतंय ते. आणि चवीला तर बघूया आता स्वरा द्विज पिल्यानंतर काय म्हणतात, तुम्ही बघा. स्वरा आणि द्विज कॉफी प्यायला लागलेत. हातात घ्या ना बाळा व्यवस्थित. द्विज, हातात घ्या बाळा. कशी झाली कॉफी?
चांगली, खूप खूप चांगली आहे.
कशी झाली द्विज कॉफी?
सगळ्यात जास्त चांगली. कधीच नाही पिली असली चांगली कॉफी. खूप चांगली, खूप खूप खूप. मला पिता आता.
स्वराजी तर संपतच आली कॉफी.
एवढी एवढी एवढी.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.